100 दिवसाचा सात कलमी कार्यक्रम सर्व विभागांना दिलेला होता. त्यामध्ये जो प्रथम मुद्दा होता तो होता वेबसाईट अपडेशनचा. सर्व विभागांनी आपापली वेबसाईट अपडेट करायची होती. त्यामध्ये तीन मुद्दे महत्त्वाचे होते. जो आपली वेबसाईट आहे ते आकर्षक असली पाहिजे. नंबर 2 जो मुद्दा होता ते user friendly, easy to navigate अशा प्रकारची असली पाहिजे. आणि जो वेबसाईट आहे ते सर्व सायबर हल्ल्यापासून संरक्षित आणि त्यामध्ये सर्व सायबर हल्ला संरक्षित करण्याचे उपाययोजना केले पाहिजे अशा प्रकारची सूचना होती. त्याप्रमाणे आम्ही जानेवारी महिन्यामध्ये एक एजन्सीच्या मार्फत आमची वेबसाईट अपडेशनचं काम सुरू केला आणि आता तो काम बऱ्यापैकी आपला शेवटपर्यंत आलेला आहे. अजून वेबसाईट अपडेशनचं काम चालू आहे, पण आता आम्ही ते वेबसाईट बऱ्यापैकी झाल्याने आम्ही गो लाईव्ह केलेली आहे. मी आज आपण सर्वांना आमचे जे वेबसाईटचे फीचर्स आहेत, स्पेशली आम्ही जे नाविन्यपूर्ण दोन उपक्रम केले होते ज्येष्ठ नागरिकांसंदर्भात आणि एक पर्यटन पोलिसिंग संदर्भात, त्याची माहिती पण या पत्रकार परिषदेमध्ये तुम्हाला देणार आहे. आपण आता बघतोय की आम्ही जे काही सूचना होती त्यामध्ये आपला जिल्हा पर्यटन जिल्हा आहे, त्या दृष्टीने पण यामध्ये चांगला पर्यटनबद्दल सिंधुदुर्गमध्ये काय काय आहे त्याची माहिती मिळेल. तसेच लोकांना सुरक्षित पर्यटनासाठी सिंधुदुर्ग पोलिसांची कसं मदत घेता येईल त्या दृष्टीने पण वेबसाईटमध्ये आम्ही फीचर्स यामध्ये दिलेले आहेत. आम्ही हे करताना जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत किंवा महत्त्वाचे फीचर्स आहेत ते सहज पद्धतीने लोकांच्या लक्षात येईल या पद्धतीने ते वेबसाईट विकसित केलेली आहे. मी आपण सर्वांना विनंती करतो की आपण एकदा ते वेबसाईटचा डेमो बघू, त्यामध्ये काय काय फीचर्स आहेत त्याचा आपण एकदा आपण ते प्रत्यक्ष बघू आणि त्यामध्ये आपल्याला त्यामध्ये चर्चा करता येईल. वेबसाईट तयार करताना आपले जे सिंधुदुर्ग जिल्ह्याची ताकद आहे, आपलं पर्यटन पोलिसिंग आहे, त्याचे चांगले चांगले फोटोज, त्याचे चांगले थीम्स वगैरे यामध्ये ठेवलेले आहेत, जेणेकरून कोणी वेबसाईटवर गेला त्याला सिंधुदुर्ग जिल्ह्याविषयी थोडासा माहिती आपोआप समजता येईल की कसा प्रकारचा जिल्हा आहे आणि आपल्याला पर्यटनमध्ये पण त्यामध्ये मदत होईल. आपल्या जिल्ह्याचे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, जे आपण तुम्ही समोर जे चार टॅब बघतायत लेफ्टमध्ये, ज्येष्ठ नागरिक, पर्यटन, भाडेकरूची माहिती आणि महिला, हे आम्ही स्पेसिफिकली ते लोकांचे सहज पद्धतीने लक्षात येईल, कारण आपल्याला माहिती की आपल्या जिल्ह्यामध्ये सिनियर सिटीजनची संख्या खूप जास्त आहे, आपला जिल्हा पर्यटन जिल्हा आहे, आपल्याकडे बरेचसे लोक भाडेकरू, लेबर क्लास राहतात आणि महिलांचे विशेष विषयांना आपण हाताळण्यासाठी आपण ते टॅब दिलेला आहे. मी एक एक टॅब आपल्या समक्ष त्याचा प्रात्यक्षिक देतो. ज्येष्ठ नागरिकांचे टॅब आपण त्यामध्ये जे आपलं ज्येष्ठ नागरिक हेल्पलाईन आहे, ते आपली जे व्हॉट्सअप हेल्पलाईन आहे 7036606060, ते लोकांच्या तात्काळ लक्षात येईल अशा प्रकारे आपण ते प्रदर्शित केलेलं आहे. खाली करा. त्यामध्ये हे जे त्याचा उद्देश आहे, तसेच त्यामध्ये कशा प्रकारचे ज्येष्ठ नागरिकांनी नोंदणी करता येईल, ते बरेचसे ज्येष्ठ नागरिकांची माहिती आम्ही स्वतः गोळा करतो, आम्ही पोलीस पाटीलच्या माध्यमातून, ZPच्या माध्यमातून. पण कोणाला सपोज कोणी राहून गेला असेल, त्यांना नोंदणी करायची असेल, कोणी नवीन आला असेल, त्यामध्ये ते यामध्ये स्वतःची नोंदणी करू शकतात. त्याची माहिती आम्ही भरोसा सेल येथे संकलित करतो. दुसरा यामध्ये ई तक्रार, कोणालाही ज्येष्ठ नागरिकांना सपोज कसली प्रकारची तक्रार करायची असेल तर त्यामध्ये ते त्यामध्ये माहिती देऊ शकतात. त्यामध्ये ते कोणासोबत राहत आहेत, कशा प्रकारची तक्रारी आहेत, आजाराविषयी काही प्रश्न आहेत का, त्यामध्ये ते आपली तक्रार देऊ शकतात. अगला टॅब आहे जो ज्येष्ठ नागरिक कायदा 2007 आहे, त्याची पण थोडक्यात आम्ही सहज पद्धतीने लोकांच्या लक्षात येईल, मतलब इझी टू अंडरस्टँड या पद्धतीने त्यांचे महत्त्वाचे मुद्दे आम्ही त्यामध्ये दिलेले आहेत. जे ज्येष्ठ नागरिकां यांच्यासाठी सुरक्षेची सूचना पण यामध्ये आम्ही दिलेली आहे की त्यांनी स्वतःची सुरक्षेसाठी काय काय करायला पाहिजे. ज्येष्ठ नागरिक कक्ष जे आहेत, जे आमचे SP ऑफिसमध्ये पण आहेत आणि प्रत्येक पोलीस स्टेशनला पण आहेत, त्यांच्या मार्फत काय काय यामध्ये काम चालतो त्याची पण आम्ही यामध्ये माहिती दिलेली आहे, जेणेकरून लोकांच्या लक्षात येईल. यामध्ये आम्ही आता एक नवीन फीचर पण ऍड करणार आहे की जे काही आम्ही प्रोग्राम घेतो किंवा जे काही ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न आहेत त्याच्या संबंधित फोटो वगैरे पण यामध्ये आम्ही ऍड करणार आहे. मुख्य प्रश्न आहे. नेक्स्ट जो महत्वाचा आहे ते आहे आपला पर्यटन कॉर्नर. ते आम्ही दोभाषिक केलेली आहे वेबसाईट, ते इंग्लिशमध्ये पण बघता येईल आणि मराठीमध्ये पण बघता येईल. तो आमचे जो पर्यटन पोलिसिंगचा टॅब दिलेला आहे त्यामध्ये सपोज कोणी अनोळखी व्यक्ती किंवा सिंधुदुर्ग विषयी कोणी माहिती घ्यायला इच्छुक आहे तर त्याला सिंधुदुर्गमधील काय पर्यटन स्थळे आहेत तो आम्ही ते तालुका वाईज सावंतवाडी, वेंगुर्ला, निवती अशा प्रकारचे त्यामध्ये केलेले आहेत. आणि त्यामध्ये ते करा, सावंतवाडी करा. आपण बघतोय की सावंतवाडीमध्ये पर्यटन स्थळाची माहिती तर आहे, त्यामध्ये तिथले प्रभारी अधिकारीचा नंबर, तिथले जे बीट आहेत, आंबोली बीट, सावंतवाडी बीट, इव्हन आंबोली जे जीवनरक्षक आहेत, म्हणजे तिथे कोणी सपोज अपघात घडला, काय घडला, तर तात्काळ यामध्ये आपल्याला माहिती मिळू शकेल. अशा प्रकारे मी प्रत्येक तालुकाची, वेंगुर्लाची उघडा, त्यामध्ये ते प्रभारी अधिकारीचे नाव, शिरोडा, उभादांडा, रेडी, अशा प्रकारची लोकांची मदत होईल. कोणी सपोज अनोळखी आहे, कोणी पर्यटक आहे, त्याला काही माहिती नाही आणि तो इथे आलेला आहे, ते वेबसाईटवर गेला तर त्याला कमीत कमी 2, 4, 5 नंबर तरी त्याच्या हातात होईल की तो तात्काळ कोणाचाही तरी संपर्क करू शकतो. आणि यामध्ये मुद्दामून आम्ही ते जीवन रक्षकाचा नंबर ऍड केलेला आहे, जेणेकरून काही अपघात किंवा काही आपल्याला डिझास्टरच्या परिस्थितीमध्ये तात्काळ त्यांच्याशी पण डायरेक्टली संपर्क करता येईल. ठीक आहे, बॅक करा. हा, सिंधुदुर्गमध्ये कसे पोहोचवावे यामध्ये आम्ही थोडा हवाई मार्गाने, रेल्वे मार्गाने, रस्त्याने, समुद्र मार्गे याची थोडक्यात माहिती आम्ही दिलेली आहे. त्यामध्ये पर्यटनासाठी आवश्यक सुरक्षितता सूचना, काय काय सुरक्षितताचे उपाययोजना त्यांनी पर्यटकांनी ठेवले पाहिजे. उघडा ते.
तर त्यामध्ये ते खूप सोप्या पद्धतीने की त्यांनी ओळखपत्र ठेवले पाहिजे, सूचनांचे पालन करा, नोंदणीकृत वाहन वापरा. नेक्स्ट आहे बघा.
सर, यहाँ टुरिस्ट
अच्छा, हे थोडासा आमच्या वेबसाईटचं काम अजून चालू आहे. काही काही मध्ये थोडासा ते यामध्ये पण आम्ही ई तक्रारचा टॅब दिलेला आहे. ई तक्रार म्हणजे कोणाला सपोज काही तक्रार करायची असेल, खाली करा, तक्रारीचा प्रकार वगैरे, त्यामध्ये काही फोटो वगैरे पण अपलोड करू शकता. सपोज कुठे ट्रॅफिक जाम झालेला आहे, कोणाची फसवणूक झालेली आहे, त्यामध्ये करू शकता ते. यामध्ये आम्ही दोन ते जे टुरिस्ट फेस्टिवल आहेत, जे आपल्याकडे फेस्टिवल चालतात, कासा महोत्सव, मँगो कार्निवल, पतंग महोत्सव, त्याची माहिती पण यामध्ये आम्ही ऍड करण्याचं चालू आहे, जेणेकरून पर्यटकांनी सपोज ते येथे आलेले आहे तर काय काय बघायचे आहे, ते येथे आलेले आहे तर काय काय बघायचे आहे. फक्त समुद्र किनारा तो आहेत आपल्याकडे सुंदर सुंदर, पण त्यासोबतच काही फेस्टिवल्स किंवा काही प्रोग्राम चालू आहेत का, पिंगुळी महोत्सव, अशा प्रकारचे आपल्याकडे बरेचसे महोत्सव आहेत ते चालतात. बॅक करा. आणि आम्ही ते सर्व हेल्पलाईनची माहिती पण, पोलीसची हेल्पलाईन, किनारी सुरक्षा हेल्पलाईन, महिला हेल्पलाईन, पर्यटन सहाय्य, रुग्णवाहिका याचे नंबर पण आम्ही इझी लोकांना दिसेल त्या पद्धतीने. बरेच लोकांना काहीतरी माहिती असतो की रुग्णवाहिकाचा काहीतरी नंबर आहे, पण एक त्यांना तात्काळ ते दिसेल त्या पद्धतीने आम्ही सेपरेटली वर ठेवलेले आहे. बॅक करा. अशा प्रकारची ते भाडेकरूची माहिती आहे, कोणी भाडेकरू आला त्यांनी कशा प्रकारे ते जो मालक आहे त्यांनी माहिती दिली पाहिजे. बॅक करा. सेम महिला कॉर्नरमध्ये पण आम्ही तशा प्रकारे सेफ्टी इश्यूज, दामिनी स्क्वॉड, काउन्सिलिंग याबद्दलची माहिती आम्ही त्यामध्ये ठेवलेली आहे. बॅक करा. आता आपण बघतो की यामध्ये एक आम्ही केलं, आम्ही कशी मदत करू शकतो. यामध्ये सर्च केला, जसं बहुत सारी चीज आहे की वेबसाईटवर लोकांना कळत नाही की आम्हाला तो कुठे बघू यामध्ये वेबसाईट वर, त्यामध्ये ते डायरेक्टली जर पोलीस भरती टाकला तर पोलीस भरतीचा टॅब त्यामध्ये डायरेक्टली उघडू शकतो. सर्च करा. नाही, रिक्रुटमेंटचे स्पेलिंग RECRUITMENT.
Sir, ये अंडर मेंटेनेंस है, आज कोई
अच्छा, प्रत्येक तुम्ही मला काल डेमो दाखवलं त्यामध्ये ठीक आहे, हे थोडासा अजून यामध्ये सर्चिंगचा ते फीचर डेव्हलप करताय.
होतं ते.
खाली जर बघितले तर आपण जे महत्वाचे आहे आपले, सपोज काही प्रकारची सायबरची फसवणूक झाली तर त्याची ई तक्रार, जो आपल्या NCCRP portal आहे तर त्याची माहिती आम्ही ते सायबरचं त्याच्या लिंकच ऍड केलेलं आहे, जो आपल्या NCCRP पोर्टलचा आहे, डायरेक्टली इथं कंप्लेंट ते फाईल करू शकता. बॅक करा. हा खूप एक पॉवरफुल पोर्टल आहे. हा जो NCCRP portal आहे ते बरेचसे यामध्ये यंत्रणा, टेलिकॉम यंत्रणा वगैरे पण ऍड आहे. यामध्ये त्या तक्रार केली तो डायरेक्टली त्यामध्ये आपले जे अकाउंटची रक्कम गेलेली आहे, जर तो त्या बेनिफिशियरी अकाउंटमध्ये असेल तर तात्काळ ते होल्ड केली जाते. नागरिकांना हे पण आवाहन करण्यात येत आहे की यामध्ये कोणाची काही तक्रार झाली तर सर्वप्रथम त्यांनी या आपले जे पोर्टल आहे त्यावर तक्रार करावी किंवा आपला जो 1093 जो आपला हेल्पलाईन नंबर आहे सायबरचा, त्यावर तात्काळ त्यांनी माहिती द्यावी. कुठल्याही प्रकारचा फसवणुकीचा कॉल आला ते पण यामध्ये रिपोर्ट करण्याचा आम्ही फीचर्स टाकलेला आहे. बरेच लोकांना की आम्ही कुठे तक्रार करू, तर यामध्ये ते तक्रार करू शकतात. आम्हाला काहीतरी कॉल आलेला आहे, इव्हन तो फसवणुकी झाली नसेल, संशयित असेल तरी ते त्यामध्ये एक चक्षु करके आपला टेलिकॉम विभागाचा एक यंत्रणा आहे, आपला प्लॅटफॉर्म आहे, त्यावर ते तात्काळ जर तो संशयित असेल, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार चालत असेल तो ते तात्काळ ब्लॉक केला जातो किंवा त्यामध्ये जे काही रक्कम फसवणुकीची आहे त्यावर ते पुढची कारवाई केली जाते. नेक्स्ट. बरेच लोकांना असं आपला मोबाईल काय काय साठी वापरलेला आहे त्याची माहिती लोकांना नसते. आता तुम्ही ते कोणाचे मोबाईल जर सर्च करायचं असेल तर कोणी आपण डेमो पण बघू शकतो यामध्ये. या माझा मोबाईल कुठे कुठे काकासाठी वापरलेला आहे. बरेच लोक तुमच्या सिम, आपका सिम का यूज करके एक दूसरा सिम लिया जाता है, इथे क्या होते सेकंडरी नंबर म्हणून.
F5XUA.
F5 capital F5XU
Small AE.
Small AE. आणि सगळे टेलिकॉम विभागाचे अधिकृत प्लॅटफॉर्म आहेत. म्हणजे यामध्ये जे काही आपण माहिती देतो ते त्याची गोपनीयता ठेवली जाईल याची एकदम शाश्वती आहे, कारण ते सगळे गव्हर्नमेंट प्लॅटफॉर्म्स आहेत. आता तुम्ही बघा, यांचा एक नंबर होता.
माझ्या आईच्या मोबाईलला आणि ह्याला कनेक्ट आहे, वडिलांच्या.
तुमच्या आई आणि वडिलांच्या मोबाईलमध्ये तुम्ही ते कनेक्ट केलेलं, म्हणजे यांच्या आई आणि वडिलांनी जेव्हा मोबाईल घेतला असेल, याचा नंबर त्यामध्ये सेकंडरी नंबर म्हणून दिला असेल, तर आपल्याला ते पण माहिती होईल आपला नंबर कुठे कुठे वापरलेला आहे. तर ही यामध्ये ते फॅसिलिटी आहे. नेक्स्ट. चोरी केलेला, हरवलेला मोबाईल ब्लॉक करा. मला जे लोकांना सहज पद्धतीने डे टू डे मध्ये कामाला येतात ते आम्ही फ्रंट पेजवरच ठेवलेलं आहे की कुठल्याही प्रकारची लोकांना अडचण येऊ नये. हे पण टेलिकॉम विभागाचा प्लॅटफॉर्म आहे, पण लोकांना बऱ्यापैकी माहिती नसतो मी कुठे तक्रार करू. आणि ते काय यामध्ये एक प्रकार आहे की जेव्हा लोकांना माहिती नसतं ते गुगलवर काहीतरी हेल्पलाईन नंबर शोधत बसतात आणि त्यामध्ये पण बरेच लोकांची फसवणूक होते. काहीतरी नंबर मिळतो, त्यावर ते कॉल करताना अजून त्यांची फसवणूक होते. ते अधिकृत प्लॅटफॉर्म्स आहेत. बॅक करा. सोशल मीडिया तक्रारी नोंदवा. ठीक आहे, बॅक करा. ते बरेच लोकांचा ई चलन आता आपण मशीनने करतो, कोणाला आपण कॅश वगैरे घेत नाही, तर कोणाला सपोज ई चलनचा आपला पेमेंट करायचं असेल तर ते येथे त्याचा ई चलनचा पेमेंट करू शकतात. त्यांना कुठल्याही प्रकारच्या ऑफिसमध्ये जाण्याची आवश्यकता पडणार नाही.
बॅक खाली करा. उसमें क्या था सेकंड?
Second quick link.
हा, हरवलेल्या व्यक्ती, डाउनलोड अर्ज, अनोळखी मृतदेह, सिटीजन पोर्टल, पोलीस पडताळणी सेवा. पोलीस पडताळणी सेवामध्ये आपल्याला सपोज आपले पारपत्र किंवा कॅरेक्टर व्हेरिफिकेशनच्या आपल्याला काय सध्या स्टेटस आहे ते जाणून घ्यायचे असेल तर यामध्ये ते आपण लॉग इन करू शकता. खाली करा. ते आपले जे राईट कॉर्नरमध्ये बघताय, जे आमचे सोशल मीडिया हँडल आहेत, फेसबुक, ट्विटर, युट्यूब, व्हॉट्सअप आणि आपला जो मोबाईल नंबर आहे. आता व्हॉट्सअपमध्ये आमच्या एक कंट्रोलमध्ये एक व्हॉट्सअप क्रमांक असतो. त्या व्हॉट्सअप क्रमांकमध्ये कोणी आपली तक्रार दिली तर त्यामध्ये त्याला पण तात्काळ प्रतिसाद दिला जातो. पहिला आपण काय करत होतो, फक्त फोन सुविधा होती आपल्या कंट्रोलमध्ये. आता आम्ही एक व्हॉट्सअप नंबर पण ठेवलेला आहे. सपोज आपण मदत मागितली की त्या ट्रॅफिक जाम झालेला आहे, तो तात्काळ ते त्या संबंधित पोलीस स्टेशनला कळवला जातो. खाली करा, खाली करा.
हे अगोदरच इथून आपण नियरेस्ट पोलीस क्लिक केलं की जवळचं जे पोलीस असेल त्याच्यावर.
ठीक. एक फीचर आम्ही करतो, सपोज कोणाला आदमी आलाय, त्याला बघायचं फक्त की माझ्या जवळचा पोलीस स्टेशन कोणता आहे, तो फाइंड नियरेस्ट पोलीस स्टेशन, तर पोलीस स्टेशनचं नाव येईल त्यामध्ये. हे आपले सोशल खाली.
हे अगोदरच इथून आपण नियरेस्ट पोलीस क्लिक केलं की जवळचं जे पोलीस असेल त्याच्यावर.
ठीक. एक फीचर आम्ही करतो, सपोज कोणाला आदमी आलाय, त्याला बघायचं फक्त की माझ्या जवळचा पोलीस स्टेशन कोणता आहे, तो फाइंड नियरेस्ट पोलीस स्टेशन, तर पोलीस स्टेशनचं नाव येईल त्यामध्ये. हे आपले सोशल मीडियाचे जे काही महत्वाचे ते आहे ते इथे चालू राहतात, ऑटोमॅटिक ते रोल करतात. अशा प्रकारची आपली वेबसाईट आहे. आता यामध्ये उपर बघितले तर मुख्य पृष्ठचे राईटमध्ये आमच्याविषयी मी फक्त थोडक्यात सांगतो. यामध्ये वरिष्ठ अधिकारी प्रोफाईल, विशेष पथके, अधिकार क्षेत्र, असं छायाचित्र संग्रह असा आम्हाला केलेला आहे. अशा प्रकारची जे उद्योगांशी संबंधित तक्रारी, वाहतूक घटना नोंदवा, अशा प्रकारचे त्यामध्ये फीचर्स आहेत. नागरिकांकरता दाखवायचं, नागरिकांकरता सुरक्षा, सायबर सुरक्षा टिप जे आहेत, सायबर जागरूकता आहेत, पोलीस भरती आहेत, प्रसिद्धी पत्रक आहेत, पारपत्र स्थिती आहे, उपयुक्त संकेतस्थळे, एक करा उपयुक्त संकेतस्थळे. आता यामध्ये बरेचसे लोकांना यामध्ये अजून आम्ही ऍड करणार आहेत की जे महत्वाचे गव्हर्नमेंट ऑफिसेस आहेत त्यांचे यामध्ये वेबसाईटचे लिंक यामध्ये आम्ही उपलब्ध करून देणार आहे की लोकांना सपोज दुसरे कोणीतरी शासनाच्या, गृह मंत्रालयाच्या, डीजी ऑफिसच्या, आयजी ऑफिसच्या, ते यामध्ये मी ऍड करणार आहे. ते कायदे करा.
नाही, बॅक बॅक. यामध्ये जे काही आम्हाला प्रोएक्टिव्ह डिस्क्लोजर करण्याची आवश्यकता आहे की महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम काय आहे, माहिती अधिकारमध्ये जे काही आपल्याला डिस्क्लोजर प्रोएक्टिव्ह करायचे असेल ते आहे. नवीन जे कायदे आहेत आपले, जे नवीन क्रिमिनल ऍक्ट आलेले आहेत त्यांची पण कॉपी आम्ही यामध्ये, भारतीय न्याय संहिता कोणाला सपोज वाचायचं असेल किंवा काय असेल तर ते यामध्ये ते डाउनलोड करू शकतात. महाराष्ट्र पोलीस अधिनियम जे आपल्याला आपण महाराष्ट्र पोलीस ऍक्ट म्हणत होतो, ते महाराष्ट्र पोलीस अधिनियमच्या पण आम्ही कॉपी यामध्ये ठेवलेली आहे, जेणेकरून लोकांना सपोज काही कन्फ्युजन असेल किंवा कोणाला वाटतंय माझ्यावर काही चुकीची कारवाई होते किंवा त्याला काही सेक्शनमध्ये क्लॅरिफिकेशन पाहिजे असेल तर तो बघू शकतो. अशा प्रकारची आपली मोठी मोठी आम्ही वेबसाईट सध्या विकसित केलेली आहे. त्यामध्ये जे मी सांगितले तीन गोष्टीचा आम्ही खूप लक्ष ठेवलेलं आहे की आपली जी वेबसाईट आहे ते आकर्षक असली पाहिजे. आकर्षक म्हणजे ते दिसायला खूप छान असली पाहिजे आणि ते आपले सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जो वैशिष्ट्य आहे, पर्यटन आहे, त्यावर थोडासा ते असली पाहिजे. आणि दुसरा की ते इझी टू अंडरस्टँड आणि इझी टू नॅव्हिगेट, मला त्यामध्ये ते युजर्सला सोपी जाईल तशा पद्धतीने आम्ही डेव्हलप केलेलं आहे. आणि तिसरं की सायबर हल्ल्यापासून ते संरक्षित असली पाहिजे. एक आम्ही पोलीस विभाग यामध्ये सर्व पोलीस स्टेशनची पण माहिती दिलेली आहे. त्यामध्ये ते प्रभारी अधिकारीचा फोटो, नाव आणि नंबर त्यामध्ये ते दिलेला आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा त्याला माहिती पाहिजे असेल, इव्हन त्यामध्ये आम्ही पोलीस स्टेशनचा मॅप पण केलेला आहे, जेणेकरून लोकांना थोडं लक्षात येईल की कशा प्रकारची संरचना आहे. अशा प्रकारचे फीचर्स यामध्ये आम्ही दिलेले आहेत. अजून यामध्ये जे काही आम्ही नागरिकांना पण आवाहन केलेला होता, आम्ही जेव्हा वेबसाईटचं काम सुरू केलेला होता, आम्ही 15-20 लोकांना बोलून, त्यामध्ये आपले महाविद्यालयाचे विद्यार्थी होते, आपले मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी होते, काही समाजसेवक होते, त्यांना बोलून आम्ही डिस्कस केलं होतं काय हवे आहे आणि त्यांनी जे सूचना दिलेले होते त्याप्रमाणे आम्ही ते वेबसाईटमध्ये समावेश करण्याचा प्रयत्न केला. आता पण आम्ही नागरिकांना आवाहन केलेलं आहे की कोणाला काही वाटते की यामध्ये हे फीचर असला पाहिजे, हे फीचर नको, हे फीचर बदल करा, त्याप्रमाणे पण त्यामध्ये थोडासा बदल करता येईल. बऱ्यापैकी 90-95% ऑलरेडी आमच्या वेबसाईटचं काम झालेलं आहे, फक्त आता ते फिनिशिंग थोडासा करणे बाकी आहे. यामध्ये माझं आपल्याला पण आव्हान आहे की आपल्याला पत्रकार म्हणून जे काही आपण डिस्ट्रिक्टची बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे किंवा खूप चांगला मोठा अनुभव आपल्याला सर्वांना आहे, तर कोणाला काही वाटते की यामध्ये अशा प्रकारचा थोडासा अजून फीचर ऍड केला, जसं आपले स्पेशली आपले जो सिनियर सिटीजनचा जो टॅब आहे किंवा आपला पर्यटन पोलिसिंगचा टॅब आहे, आपले महिला जे विमेन कॉर्नर आहे, भाडेकरूची माहिती किंवा हरवलेला व्यक्ती, यामध्ये कुठल्याही प्रकारची आपल्याला पाहिजे असेल ते आम्ही यामध्ये 100% त्यामध्ये ऍड करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. अशा प्रकारची I thought की I should talk to journalist की त्यामध्ये त्यांचा काही ओपिनियन आहे का, त्यामध्ये काय काय केलं पाहिजे.
आपल्याला काही विचारायचे असेल तर आपण विचारू शकता.
सर, यामध्ये म्हणजे उदाहरणार्थ कुडाळ पोलीस स्टेशन आहे. या कुडाळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ओपीज ज्या येतात, त्या ओपींची माहिती देण्यात आली आहे.
हा, ओपीची माहिती सध्या मला स्पेशल टॅब नाही आहे त्यामध्ये, पण ते आपण जसं कुडाळ पोलीस स्टेशन जे आहे त्याच्या खालीच त्याची माहिती घेता येईल. ही चांगली सूचना आहे, कारण आपण जे पर्यटनवाला केला होता त्यामध्ये मी बीट वगैरे ऍड केले होते, पण दूर क्षेत्र असं विशेष नाही केलेलं आहे. तर पोलीस स्टेशनच्या खालीच त्याचं घेता येईल, करता येईल की यामध्ये किती दूर क्षेत्र आहेत, किती चौकी आहेत आणि ते चौकी इन्चार्ज, दूर क्षेत्र इन्चार्ज आणि चौकी इन्चार्जचा पण नंबर ठेवता येईल. जसं बघितले त्यामध्ये आता कुडाळ पोलीस स्टेशन नकाशामध्ये आम्ही जे म्हणजे आमच्या पोलीस स्टेशनला असतो तोच नकाशा आहे की यामध्ये आपल्याला पोलीस ठाणे, चौकी पण आपण समोर बघताय की ते दिसत आहेत की कुठे कुठे चौकी आहेत, पण ते सेपरेटली आम्ही ठेवतो.
वाहतूक शाखा आहे तुमची, त्याची पण माहिती आहे.
येस, ते दाखवा नाही. आमच्या विषयी विशेष पथके, यामध्ये सगळे आपले जे विशेष आपली टीम विशेष शाखा आहेत, मुख्यालय, नियंत्रण कक्ष, वाहतूक शाखा वगैरे यांची पण माहिती. उघड आहे वाहतूक शाखा
हा सर.
यामध्ये ते वाहतूक शाखाचे प्रभारी अधिकारीचं नाव आणि ते आमच्या विषयी वाहतूक शाखा कशा प्रकारचे काम करते. मेन हे आहे की लोकांना आमचे कोण अधिकारी आहे, काय नंबर आहेत, काय ज्युरिडिक्शन आहे, तर याची थोडी माहिती मिळाली तर लोकांना थोडं सोपे जाते. बरेच वेळा लोक आम्हालाच विचारतात त्याचे प्रभारी अधिकारीचा नंबर काय आहे. एक वेबसाईटवर ते फॅसिलिटी आली तर 100% त्याचा बेनिफिट होणार आहे. जसं मी सांगितले, आमचा प्रयत्न आहे की लोकांना जे समजलं पाहिजे ते इझी वे मध्ये लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. आम्ही सोशल मीडियावर बऱ्यापैकी आता प्रेझेन्स करणे सुरू केलेले आहेत. आमचा एक युट्यूबचा पण चॅनल आहे, आमचा एक व्हॉट्सअपचा पण चॅनल आहे. जे काही आपला व्हॉट्सअप, आपला फेसबुक आणि ट्विटर पूर्वीपासून होता. आपण ते जे काही व्हिडिओ बनवतो ते आपल्या युट्यूब चॅनलला आम्ही अपलोड करतो. आपण 26 जानेवारीला चांगले आपण व्हिडिओ तयार केले होते फ्लॅग होस्टिंगचे, ते पण आपण अपलोड केलेले आहे. ते पण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावे.